नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. भाजप महायुतीचे धुळे शहर विधानसभेचे उमेदवार अनुप अग्रवाल यांच्या प्रचारार्थ आज सैनिक कॉलनी येथे मोठ्या उत्साहात त्यांचे स्वागत केले आणि हिंदुत्वाचे खरे रक्षक तुम्हीच आहात, त्यामुळे संपूर्ण सैनिक कॉलनी तुम्हालाच मतदान करणार असे आश्वासन नागरिकांनी केले. त्यावेळी प्रत्येक घरातून अनुप अग्रवालांचे औक्षण करण्यात आले. यावेळेस नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते व काही नागरिकांनी आपले मत व्यक्त केले.
वचन देतो की वीस तारखेला फक्त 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 अनुप भैयालाच मत देणार.
अनुभैयाच्या मार्गदर्शनामध्ये आपल्या सैनिक कॉलनीचा अनुभैयांनी खूप प्रकारचा विकास केला आहे. आता दोन महिन्यापूर्वी भैयांनी आपल्या कॉलनीमध्ये जवळजवळ पस्तीस लाईटाचे खांब टाकून त्या पूर्ण कॉलनीला प्रकाशमान केलेलं आहे. आणि मी भैयांना असं आश्वासन देतो की भैयांनी आपल्या मंदिरासाठी पण काहीतरी निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी पूर्ण कॉलनी परिसराच्या वतीने भैया साहेबांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि भैया साहेबांना वचन देतो की हे पूर्ण कॉलनीची मतदान करण्याची जबाबदारी आमच्या कॉलनीचे जेवढे परिसराचे आम्ही कार्यकर्ते आहेत, आम्ही पूर्ण निष्ठेने आणि पूर्ण समर्पणाने तुमच्या मागे राहून मतदान करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो. आणि आपण विजयी भव, यशस्वी भव असं मी आपणास वडीलधाऱ्या माणसाच्या मार्गे आशीर्वाद देतो. आणि मी ब्राह्मण समाजाच्या वतीने अनुभैयांना असा आशीर्वाद देतो. तर मी असं म्हणतो की आपण सर्व जणांनी सैनिक कॉलनीच्या परिसराने माता भगिनी जेवढे पण आहे अनुभैयांना विजयी करण्याचा निर्धार करा. आणि शेजारीच माझ्या एकविरा पार्क आहे, स्वामीनगर आहे, या सर्व कर्मचाऱ्यांना नागरिकांना सुद्धा विनंती करतो की आपण सर्वांनी
लाईट आणलेला, रोड हे केलं आहे, पाईपलाईनची आता हे झालेली सुविधा, अजून सुविधा आपल्या कॉलनीत व्हावी.
ताई, तुमचं काय म्हणणं आहे?
अनुप अग्रवाल भैया त्यांनी सुविधा केली बुवा, कॉलनी कॉलनीचा विकास केलेला आहे आणि पुढेही करतील आशा आहे.
आम्ही सर्व माजी सैनिक कॉलनी नगावबारी येथील रहिवासी आहोत. विशेष करून महिला स- सर्व महिला अनुप भैयांच्या पाठीशी उभे राहणार आहोत. आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आहे की आम्ही धर्माला प्राधान्य देऊ. आमचा धर्म सुरक्षित राहील तरच आम्ही दिव- जिवंत राहू. आम्ही आम्ही पहिले अलंकार सोसायटी सोसायटीकडे हायकोर्टाचा, पण त्या लोकांनी वस्ती वाढवल्यामुळे आम्हाला आमचे घर सोडावे लागले. पण आता अनुप भैयांना मतदान करून आमची कॉलनी आणि आमची घरे आम्हाला सुरक्षित करायची आहे. म्हणून आमचे ब आमचे वोटिंग अनुप भैयांनाच राहील. बटेंगे तो कटेंगे. जय श्रीराम.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.